नमस्कार, मी करुणा, करुणाज ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता मी तयार होऊन कुठे जात आहेत मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर माझी आज कामं लवकर झाली होती, लवकर पटापट कामं आटपून मला एका ठिकाणी जायचं होतं. तर तिथे जाऊन मला काय भेटणार आहे, तिथे जाऊन आम्ही काय करणार आहोत, हे सर्व मी तुमच्यासोबत आज या व्हिडिओद्वारे शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती मी स्किन केअर, हेअर केअर तसेच माझे डेली ब्लॉग शेअर करत असते. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज मला जायचं होतं अंगणवाडीत. अंगणवाडीतून बोलावणं आलं होतं आणि महिन्याच्या महिना अंगणवाडीत बोलावलं जाते. शाहूचं वजन, उंची आणि त्याचा महिन्याचा आहार तिथे आम्हाला मिळतो. तर आहारात काय काय भेटते? आहारात तर 7 पुडे भेटतात, पण 7पैकी एकही पुडा कामाचा नसतो. तो आहार मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर इथे मी माझा स्वयंपाक वगैरे सर्व झालं होतं. जेवण व्हायच्या आधी आम्ही गेलो अंगणवाडीत. आणि तेव्हा हा उन्हाळ्यातील व्हिडिओ आहे. तर तेव्हा माझी भाचीसुद्धा माझ्यासोबत होती. तर आम्ही तिघंही अंगणवाडीत गेलो, मी, माझा मुलगा आणि माझा मोठा मुलगा, म्हणजे चौघं गेलो होतो. तर हे बघा आमच्या गावची हे अंगणवाडी. आणि गेल्याबरोबर अंगणवाडीमध्ये आता खूप सोयी झालेल्या आहे. आधी अंगणवाडीमध्ये असे खेळणे वगैरे आपल्या वेळेस काहीच नव्हतं. तर आता अंगणवाडीत आमचे छान पाळणा आलेला आहे, घसरकुंडी आले आहे. तर आता शाहू बसायला लागला होता. तर गेल्याबरोबर शाहूला पाळणा दिसला आणि मृगांग गेल्याबरोबर मृगांगची मस्त चालू झाली होती. तर मृगांग दिसल्याबरोबर त्याला तोही पाळण्यावर गेला. मृगांग खेळता घसरकुंडीवर आणि आमचा शाहू आता बसायला लागला, तो पाळण्यावरती झुलला, कारण त्याचं वजन आणि उंची करायच्या वेळेस तो रडतो. तर मी आधी त्याला
तर आता माझा शाहू झाला होता खेळून खुश, पण आता खुशी काही जास्त वेळ टिकणार नाही आहे, कारण आता करावं लागणार आहे वजन. आता झाली शाहूच्या वजनाची वेळ. तर आता वजनाच्या म्हणजे टाकला त्याला की आता शाहू नक्कीच रडणार आहे. आणि पहिल्यांदा जेव्हा शाहूचं वजन केलं होतं तेव्हा शाहू इतका हसत होता, त्याला लटकवलं होतं, त्याला खूप म्हणजे चांगलं वाटत होतं. पण आता त्याला माहीत पडलं प्रत्येक महिन्यात आपल्याला इथं आणते, इथं लटकवते. जेव्हा त्याला वजनासाठी लटकवलं तेव्हा तो इतका जोराजोरात रडतो. आणि आजही बघा तो म्हणजे खूप रडत होता. तर त्याला मी इकडे तिकडे फिरवलं, शांत केलं. पण माझ्या शाहूचं एक आहे, तो कितीही रडला की पटकन त्याला आपण घेतलं, समजावलं की तो लवकर शांत होते. आणि शाहूचं ना वजन थोडंसं मला कमीच वाटते, कारण माझ्या मृगांकचं वय जेव्हा तो 10 महिन्याचा होता तेव्हा त्याचं वजन 11 किलो होतं. आणि हा जेव्हा 10 महिन्याचा होता शाहू तर तेव्हा त्याचं वजन फक्त 7च किलो आहे. तर त्याचं वजन मला म्हणजे मृगांकच्या मानाने खूपच कमी वाटतं. आणि तसंही मला असं वाटतं की याचं वजन थोडं कमी आहे, कारण हा झाला तेव्हापासूनच खूप रोड आहे, खूप बारीक दिसते. आणि याचं आता उंची केली तर उंची त्याची साधारण चांगली आहे.
त्याच्या वयानुसार त्याची उंची एकदम चांगली आहे, पण वजनच थोडं कमी आहे. तर आता भेटला आहे शाहूचा आहार. वजन उंची घेतल्यावरती इथं मला शाहूचा आहार काढून दिला, तर त्या आहाराचेच पुडे मी आता इथे घेत आहे. आणि आहाराचे पुडे 7 पुडे आहेत हे आता घेऊन पॅक करून घरी जाणार आहे. त्यासाठी आता मला आधी करायची होती ती सही वगैरे करावी लागते आहार घेतल्यावरती. आणि मग नंतर आम्ही घरी आलो. आता घरी आल्यावर मी तुम्हाला दाखवत आहे आहार.
तर आता शाहूला आहार कोणता भेटते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या आहारच आणण्यासाठी आज मी अंगणवाडीमध्ये गेली होती. तर शाहूचं वजनही घ्यायचं होतं, उंचीही घ्यायची होती. वजन उंची घेतली आणि शाहूचा जे मी तुम्हाला आणताना दिसले पिशवीत, ते पिशवी आहाराची पिशवी आहे. तर आता तुम्हाला सांगते त्या आहारामध्ये शाहूला काय काय भेटते. तर आज बघा या पिशवीमध्ये मी काय आणलं. तर यातले आधी मी पुडे काढून घेते. यामध्ये 7 पुडे आहेत. बघा हे 7 पुडे आहे या आहारामध्ये, पण एकही खाण्यालायक नाही आहे. म्हणजे सरकार देतं पण एकही लहान मुलांच्या खाण्यालायक यात नाही आहे. आणि हेच गरोदर मातांना सुद्धा भेटतं. बघा कोणते पुडे फुटलेले असतात. आणि याबद्दल बरेचसे व्हिडिओ आहेत जे तुम्ही पाहिले असाल. आणि थोडंसंही एक कामाचं नाही आहे, म्हणजे कोणीच याला खात नाही. आमच्याकडे लोक अशा अशा याच्या बॅग आणतात आणि अशाच्या अशाच ह्या बॅग ज्यांच्या घरी गाई म्हशी आहेत त्यांच्या घरी ह्या देऊन देतात. कारण हे फक्त गुरावासरांच्या खाण्याच्या लायक आहे, माणसाच्या खाण्याच्या लायक खाणं देत नाही. आणि एवढ्या लहान मुलांना जर तुम्ही आहार देत असाल, याच्यावरती लिहिलेलं आहे की पौष्टिक आहार आहे, पण हा थोडाही पौष्टिक आहार नाही आहे. मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवणार आहे. तर आता पाहू आपण काय काय आहे, कोणते कोणते पॉकेट आहे यामध्ये आणि काय काय आहे. तर यामध्ये सर्वात आधी आहे खिचडी. तर याच्यावरती लिहिलेलं आहे एनर्जी ट्रेन्स तूर डाळ खिचडी प्रीमिक्स 6 ते 3 वर्ष वयोगटातील बालकांसाठी. तर असे हे 2 पॉकेट आहेत, तूर डाळ खिचडीचे 2 पॉकेट. तर यामध्ये इतकं काही काही मिक्स केलेलं आहे की ते म्हणजे कडवट चव लागते त्याची खाताना. एकदा आम्ही पहिल्यांदा जेव्हा भेटलं तेव्हा म्हणजे कालवलेलं आहे व्यवस्थित, म्हणजे मसाला वगैरे दिसला तर करून पाहिलं, कारण की या पॉकेटवर जे आहे तूर डाळीचं हे जे चित्र आहे तूर डाळीचं आहे, पण मूग डाळीच्या पॉकेटवरती हे असं चित्र येतं. मूग डाळीचं दाखवते मी तुम्हाला पॉकेट. हे आहे तूर डाळीचं, 2 तूर डाळीचे येतं, त्यामुळे तूर खिचडी. आणि हे बघा मूग डाळीच्या याच्यावरती बघा किती छान चित्र काढलेलं आहे. याच्यावरती सुद्धा लिहिलेलं आहे एनर्जी ट्रेन्स मूग डाळ खिचडी प्रीमिक्स 6 ते 3 वर्ष वयोगटातील बालकासाठी. तुम्ही इतक्या लहान मुलांना जर हा आहार देत असाल तर तो थोडासा तरी खाण्यायोग्य असला पाहिजे, पण हा थोडाही खाण्यायोग्य आहार नाही आहे. तर हे असे 4 पॉकेट आहेत, 2 मूग डाळीचे आणि 2 तूर डाळीचे.
यामध्ये मिक्स केलेली आहे डाळ, मोहरीची जी डाळ असते आपली ती मिक्स केलेली आहे, मोहरी मिक्स केलेली आहे. तर त्या डाळ इतक्या प्रमाणात आहे त्यामध्ये की त्याने पूर्ण खिचडीची चव कळवट लागते. आणि हळद आहे मिक्स केलेली यामध्ये, तेलसुद्धा आहे थोडं. त्यामध्ये लिहिलेलं आहे की यामध्ये काय काय मिक्स केलेलं आहे. आणि हे बघा, एक पॉकेट फोडून दाखवते मी तुम्हाला, फोडून दाखवलं आहे. तर बघा, तांदूळ म्हणाल तर कण्याच आहे तांदूळाच्या. यात अख्खा तांदूळ तुम्हाला एकही दिसणार नाही, तांदूळाच्या पूर्ण कण्या आहे यामध्ये. आणि मुगाची डाळ आहे आणि ही मोहरीची डाळ आहे. तर बघा असं आहे. तर बघा आता हे चवीला कसे लागत असेल, आता तुम्हाला मी जवळून दाखवलं की यामध्ये कण्या किती आहे, डाळ किती आहे. तर ज्यांच्या घरी लहान मुलं आहेत ना त्यांना हे भेटत असेल, त्यांना माहीत आहे हे कसं आहे. अजिबातही खाण्यायोग्य आहे नाही आहे. आणि हेच गरोदर मातांना सुद्धा हेच देतात. आपण दवाखान्यात जातो, औषधं घेतो, बाळ चांगलं होण्यासाठी, गुळगुळीत होण्यासाठी, त्याचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि अंगणवाडीत आपल्याला हे दिले जाते सरकारकडून. आणि जे लोक हे देतात आपल्याला ते तरी हे खातात काय याचा विचार करून तरी द्यायला पाहिजे लहान मुलांना. तर उरलेले 3 पॉकेट आहेत ते पावडरचे आहेत. तर बघा, तर यामध्ये लिहिलेलं आहे की याच्यामध्ये गहू, चना डाळ, बेसन, सोयापीठ, तांदूळ, मका, साखर, तेल आणि सूक्ष्म पोषण तत्वे, तर एवढं यामध्ये आहे. आणि हे करायचं कसं हे सुद्धा यावर लिहिलेलं आहे. पण याच्यावरती जर लिहिलं आहे तसं मी करून पाहिलं तर माझ्या मुलानं एकही घास खाल्ला नाही. बरं, लहान मुलांना तर खाल्लंच नाही, मोठ्या मुलांनाही खाल्लं नाही. आणि आम्ही खाऊन पाहिलं तर आम्हाला ते इतकं बेचव लागलं की म्हणजे खाण्यासारखं ते वाटलंच नाही. तर मग मी यूट्यूबवरती सर्च केलं. माझ्याकडे हे पॉकेट 2 महिन्याचे शिल्लक होते, म्हणजे एका महिन्यात हे 3 पॉकेटं भेटत असे. तर हे 2 महिन्याचे पॉकेट माझ्याकडे 6 शिल्लक झाले होते. तर मी म्हटलं आता याचं काय करावं. तर मग मी यूट्यूबवरती सर्च केलं की या अंगणवाडीच्या पिठापासून आपण काय बनवू शकतो. तर बऱ्याचशा अशा चॅनलवरची रेसिपी होत्या. तर त्यामध्ये होतं बिस्किट बनवा, कोणी सांगितलं की नानखटाई बनवा. आणि त्या व्हिडिओनुसार मी करून पाहिलं तर माझं सगळं घरची साखर टाकली त्यात तेही वाया गेली, डालडाही वाया गेला आणि इतकं बेचव लागत होतं, इतकं कडसर चिकट असं हिरवट अशी वेगळीच चव त्याची होती. तर हे जर तुमच्याकडे असेल तर खरंच करून पाहू नका आणि तुमचं घरचं साहित्यसुद्धा वाया घालू नका आणि वेळही वाया जातो आपला. वेळ खूप महत्त्वाचा आहे, प्रत्येकाला कामं असतात, वेळ खूप कमी असते आणि या वेळात वेळ काढून आपण हे असं करून पाहतो. आणि हे जे सरकार आपल्या मुलाला खासाठी देते ना आपल्या लहान बाळांना, तर हे खाण्यायोग्य तर बिलकुलच नाही आहे.
तुम्हाला हे कसं वाटते हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला तर हे खिचडी आणि हे पीठ हे दोन्ही खाण्याचे योग्य वाटत नाही. तुम्हाला काय वाटते हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुमच्या घरी असे लहान मुलं असतील, त्यांना भेटत असेल हे, तर तुम्हाला माहितीच आहे पीठ कसं असेल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.